नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती मी गोपाल सैंदाणे आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत. बारावीच्या परीक्षा नुकत्याच झालेल्या आहेत, त्यामुळे नव्याने काही विद्यार्थी भरतीच्या तयारीला लागलेले आहेत. प्रत्येक पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की नेमकी भरती कधी होणार? तर या प्रश्नाचं उत्तर आपण काही प्रमाणात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, गेल्या फक्त दोन दिवसापूर्वी म्हणजे तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी गृह विभागाची एक बैठक पार पडली. एक तुम्हाला लेटर या ठिकाणी दिसून येईल गृह विभागाचं. महाराष्ट्र शासन गृह विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशासन, सशस्त्र पोलीस नायगाव दादर पूर्व मुंबई यांचं हे पत्र तुम्हाला दिसून येईल. या पत्रामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टीचे आदेश देण्यात आलेले आहेत. बघा, आपण हे पत्र नेमकं काय आहे किंवा काय सांगतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. काय म्हटले बघा, याद्वारे असे आदेशित करण्यात येते की माननीय अप्पर आयुक्त सशस्त्र पोलीस दल नायगाव मुंबई यांनी दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता नायगाव संकुल हॉल पहिला मजला येथील कॉन्फरन्स हॉल नायगाव मुंबई या ठिकाणी सशस्त्र पोलीस दलांतर्गत मुख्यालयातील चालू असलेली कामे, नवीन कोणती कामे चालू करता येऊ शकतात अशा प्रकरणाबाबत मान्सून पूर्व तयारीबाबत तसेच प्रशासकीय कामकाजाबाबत आढावा बैठक घेतलेली असून सदर बैठकीमध्ये दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने संबंधित खालील प्रमाणे त्यांच्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी पार पाडावी. बघा, हे आदेश दिलेले आहे गृह विभागाने प्रशासनाला. यामध्ये काय म्हटलेले त्यांनी की गेल्या दोन तीन दिवसापूर्वी गृह विभागाची एक खूप महत्त्वाची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये आगामी मान्सून पूर्व कोणती कामं आपल्याला करायची आहेत किंवा कोणती कामं करून घ्यायची आहेत या संदर्भातले आदेश प्रशासनाला देण्यात आलेले आहेत. तर नेमके आपल्या भरतीच्या दृष्टिकोनातून यामध्ये दोन आदेश खूप महत्त्वाचे आहेत. ते दोन आदेश नेमके काय आहेत हे आपण बघूया. बघा, पहिला जो आदेश आहे त्यामध्ये काय आहे की आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने हुतात्मा मैदान, हॉकी मैदान व परेड मैदान याची डागडुजी करून सदरची मैदाने आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेतील सज्ज राहतील याची खबरदारी घ्यावी. त्यानंतर बघा, या मुद्द्यामध्ये तुम्हाला काय दिसून येतं की मुंबई पोलीस भरतीसाठी साधारणतः तीन प्रमुख मैदानावर मैदानांवर तुमची चाचणी घेण्यात येते. त्यापैकी हुतात्मा मैदान, हॉकी मैदान व परेड मैदान या तिघही मैदानांची डागडुजी करण्याचे आदेश गृह विभागाने प्रशासनाला दिलेले आहेत. तर भरती होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे अगोदर तयारी करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक मैदानावरती कुठली कामं बाकी असतील तर त्याची डागडुजी आत्ताच करण्याचे आदेश विभागाने दिलेले आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा बघा, मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती प्रक्रिया सुरू झाल्यास त्या अनुषंगाने सोपवण्यात येणारी जबाबदारी सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडली जाईल याची खबरदारी घ्यावी. म्हणजे नवीन पोलीस शिपाई भरती लवकरच येऊ घातलेली आहे किंवा येऊ शकते, त्या अनुषंगाने तुम्हाला प्रशासनाला आदेश देण्यात आले आहेत की तुमच्यावर जी जबाबदारी देण्यात आलेली आहे ती तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून पार पाडायची आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा पण खूप महत्त्वाचा आहे बघा, आगामी कालावधीत मुंबई पोलीस दलात नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने मागणीप्रमाणे अधिकारी व कवायत शिक्षक यांची पूर्तता होईल याची दक्षता घ्यावी. या मुद्द्यामध्ये पण तुम्हाला दिसून येईल की भरती करण्यासाठी जी यंत्रणा लागते त्यामध्ये कवायत शिक्षक असतील किंवा जे अधिकारी कर्मचारी असतील तर यांच्या बाबत सुद्धा आदेश दिलेले आहेत की यांची सुद्धा तुम्हाला पूर्तता करायची आहे. भरती भरतीच्या अनुषंगाने तुम्हाला सज्ज राहायचं आहे. त्यामुळे कदाचित आपल्याला या पत्राच्या अनुषंगाने दिसून येतं की जी जाहिरात विद्यार्थ्यांचे मनामध्ये होती की सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये येऊ शकते, तर ती सप्टेंबर महिन्याच्या कदाचित अगोदर सुद्धा जाहिरात येऊ शकते आणि सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये म्हणजे आता नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे आता तर तुम्हाला मैदानी चाचणी घेणं शक्य नाही, पण आता जाहिरात पुढच्या महिन्यात कदाचित येऊ शकते आणि सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये तुम्हाला तुमची भरती होणं अपेक्षित आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा ज्यांनी होप सोडलेले आहेत, तयारी सोडलेली आहे, अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा नव्याने तयारीला लागायचं आहे आणि आता कुठलाही वेळ वाया न घालवता तुमची तयारी सुरू ठेवायची आहे. बघा, भरती लवकरच होण्याची दाट शक्यता आहे, कधीही जाहिरात येऊ शकते, त्यामुळे तुमची तयारी ही सुरू असणं गरजेचं आहे. बघा, त्यानंतर आपल्या हे तुम्हाला दिसून येईल या पत्रामध्ये बघा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशासन सशस्त्र पोलीस नायगाव यांचे सहीचं हे पत्र आपल्याला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. इन्फिनिटी अकॅडमी मार्फत पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण ध्येयवर्दी टू पॉईंट झिरो बॅच सुरू केलेली आहे. Online live plus recorded batch आहे. आपला आजच प्रवेश या बॅचमध्ये निश्चित करायचा आहे. प्रत्येक विषयाची अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक आहेत. बेसिक पासून आपण तयारी करून घेणार आहोत. पीडीएफ स्वरूपात नोट्स तुम्हाला उपलब्ध आहेत. लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळा तुम्हाला बघता येणार आहेत. संपूर्ण कोर्सची एक वर्षभराची व्हॅलिडिटी साधारणतः असणार आहे आणि हा जो कोर्स आहे याची फी फक्त पाचशे नव्याण्णव रुपये आहे. अगदी माफक फी मध्ये तुम्हाला आपण हा कोर्स उपलब्ध करून देतोय. यासाठी तुम्हाला काय करायचंय की प्ले स्टोअर वरून तुम्हाला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा ऍप डाउनलोड करायचा आहे आणि तुम्हाला कोर्स परचेस करण्यासंदर्भात जर काही अडचण येत असतील तर तुम्ही या नंबरला संपर्क करायचा आहे. पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती संपर्क करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला नक्कीच या ठिकाणी हेल्प करतील. बघा, ज्या विद्यार्थी मित्रांना स्पेशल बॅच लावायची, स्पेशल गणित लावायचे, स्पेशल बुद्धिमत्ता लावायची, स्पेशल मराठी लावायची, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्याकडे बॅचेस उपलब्ध आहेत. आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही कोणतीही बॅच घ्या, अंकगणित घ्या, सामान्य ज्ञान घ्या, बुद्धिमत्ता घ्या किंवा मराठी घ्या, फक्त एकशे नव्याण्णव रुपयात आपण बॅच विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भरती साधारणतः कधी होऊ शकते याचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी या इन्फिनिटी पोलीस भरती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.